पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर जगातील सर्वात जलद बॅग क्लेम सिस्टीम विकसित करण्यात यावी, हे या विमानतळावरील प्रमुख वैशिष्ट्य असावे, अशी सूचना मुख्यमंत्र्यांनी आज संबंधितांना दिली. सद्यस्थितीत या विमानतळाचे चौऱ्याण्णव टक्के काम पूर्ण झाले असून उर्वरित सहा टक्के काम सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत पूर्ण करून पहिले प्रवासी विमान उडणार, अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या प्रगतीपथावरील कामांची पाहणी करण्यासाठी ते या ठिकाणी आले होते, त्यावेळी ते बोलत होते. तीस जून दोन हजार पंचवीसपर्यंत या प्रकल्पाने एकूण शहाण्णव पॉईंट पाच भौतिक प्रगती साधलेली आहे. जवळपास तेरा हजार कर्मचारी या ठिकाणी कार्यरत आहेत. उर्वरित काम पूर्ण होण्यासाठी अधिक कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात यावी आणि कोणत्याही परिस्थितीत सप्टेंबरपूर्वी हे काम पूर्ण करावे, अशा सूचना सर्व यंत्रणांना देण्यात आल्या. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या एक आणि दोन टप्प्यामध्ये वीस दशलक्ष प्रवासी आणि शून्य पॉईंट आठ दशलक्ष मेट्रिक टन माल वाहतूक करण्याची क्षमता आहे. हे विमानतळ सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये कार्यान्वित होण्यासाठी सज्ज होत आहे. या विमानतळाचे भूमिपूजन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झाले होते आणि त्याचे उद्घाटनही आता त्यांच्याच हस्ते होणार आहे, याचा विशेष आनंद असल्याचेही फडणवीस यांनी सांगितले.
त्यामुळे जे काही आपली विमानं फ्युएल वापरतात तेही या ठिकाणी ग्रीन फ्युएल असेल असा प्रयत्न या एअरपोर्टच्या माध्यमातून होणार आहे. एक मोठी कनेक्टिव्हिटी एअरपोर्टला आपण तयार केलेली आहे. आपल्याला माहिती आहे की अटल सेतूवरनं एक कोस्टल रोडचं काम चाललेलं आहे, जे साधारणपणे पुढच्या वर्षीच्या मार्चपर्यंत पूर्ण होईल अशा प्रकारची अपेक्षा आहे. एक ठाण्यावरनं <clears throat> थेट एलिव्हेटेड रोड इथे आला पाहिजे याची संकल्पना शिंदे साहेबांनी मांडली, त्याचंही काम आता लवकरच आम्ही सुरू करणार आहोत. यासोबत चारही दिशांनी इथे येण्याकरता आणि सगळ्या मोड ऑफ ट्रान्सपोर्टनी इथे येण्याकरता, मग ती सबर्बन रेल्वे असेल, आपली मेट्रो असेल किंवा अगदी ज्याला आपण वॉटर ट्रान्सपोर्ट म्हणतोय तेही डेव्हलप करण्याकरता या ठिकाणी व्यवस्था आपण करतो आहोत की ज्यातनं पॅसेंजर्सला इथे पोचणं सोपं जाईल. शहरामध्ये देखील अशी व्यवस्था करण्यात येणार आहे की बॅगेज चेक इन हे शहरातच करता येईल आणि बिना बॅगेजचं त्यांना या एअरपोर्टमध्ये येता येईल, अशा प्रकारच्या व्यवस्था देखील या ठिकाणी करण्यात येत आहेत. त्यामुळे पॅसेंजर करता इथे ट्रॅव्हल करणं हा एक अतिशय चांगला एक्सपिरियन्स असणार आहे. याच्या सेकंड फेजपासनं संपूर्ण एअरपोर्टमध्ये आतमध्ये.
ठाण्यावरच्या लोकांना देखील आपण या ठिकाणी एअरपोर्टला जोडतो. एकंदरीत हा सगळ्यात हा एअरपोर्ट जो आहे चारी बाजूनी मध्यवर्ती ठिकाणी आहे. म्हणजे इथून मुंबई पुणे आपला एक्सप्रेस हायवे आहे, मुंबई गोवा एक्सप्रेस हा मुंबई गोवा हायवे आहे.
अटल सेतूमुळे तर अगदी मुंबई इथं जवळ आलेली आहे. त्यामुळे एकंदरीत सगळ्याच दृष्टीने आपण जर पाहिला तर हा एअरपोर्ट अतिशय गेम चेंजर ठरेल आणि यामुळे आजूबाजूचा सर्व परिसर जो आहे तो डेव्हलप होईल, हजारो लाखो लोकांना रोजगार मिळेल. आणि म्हणून या हा जो एअरपोर्ट होतोय याचं उद्घाटन देखील आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी करावं अशी देखील आमच्या सगळ्यांची इच्छा आहे. त्यासाठी मुख्यमंत्री महोदय वेळही घेतील. आणि यामध्ये सिडकोने आणि अदानी या दो दोन्ही लोकांनी, आणि कोण आहे ठीक दोघं L N T,
L N T L N T L N टीला काम दिलं.
काम
कॉन्ट्रॅक्टर आहे, मालक दोन.
हां, तर त्या अतिशय चांगलं एअरपोर्ट या ठिकाणी होत आहे आणि खऱ्या अर्थाने हे एक देशातलं तर मोठं आहेच आणि यानंतर दुप्पट याची क्षमता या ठिकाणी प्रवाशांची होईल आणि संपूर्ण अगदी मुंबई एम एम आरच नाही तर इकडचे पुण्यातले लोक पण इथे पटकन मिसिंग मिसिंग लिंक आता आपण बघतोय,
मिसिंग लिंकमुळे दीड तासात,
चालूच आहे.
एक तासात येतील.
ते मिसिंग लिंकमुळे एक तासात पुण्याहून लोक इथे येतील. त्यामुळे मध्यवर्ती ठिकाणी हा एअरपोर्ट होतोय आणि एअरपोर्टच्या आजूबाजूला देखील मध्येच आपण ते पाच युनिव्हर्सिटी ज्या मेडिसिटी,
स्पोर्ट्स सिटी
स्पोर्ट्स सिटी आणि एरो सिटी ह्या सगळ्यात ज्या काही ह्या सिटी ज्या आहेत इथं डेव्हलप होतील आणि मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी या संपूर्ण भागाला विकासाला चालना मिळेल.
एरोसिटी एरोसिटी
कारण शेवटी विकास हाच आपल्या सरकारचा अजेंडा आहे आणि म्हणूनच या विकासाचा वेग आणखी या एअरपोर्टमुळे वाढेल अशा प्रकारचा मी विश्वास व्यक्त करतो. आणि लवकरात लवकर हे काम तीस सप्टेंबर तुम्हाला मुख्यमंत्री मोदयांनी सांगितलेलं आहे, त्यामुळे डे नाईट काम करून नाही तुम्ही तिकडे काय बघता, तुम्ही पण आहे ना त्यात, त्यामुळे त्यामुळे हा खरंच एक विकासामध्ये भर टाकणारा प्रकल्प ठरेल असा विश्वास व्यक्त करतो.
नाही सर,
धन्यवाद.
सर, तुम्ही मुख्यमंत्री असतानाच्या काळामध्येच नवी मुंबई विमानतळ.
आणि इथे कोणालाही फार पायी चालावं लागणार नाही आणि स्वतःच्या वाहना घेऊनही या ठिकाणी कोंडी करता येणार नाही, अशा प्रकारचं प्लॅनिंग याचं करण्यात आलेलं आहे. जे काही बे तयार करण्यात आले आहेत त्या बेपासनं पाचशे मीटरमध्ये सगळे लोक पोचू शकतील आणि त्यालाही ट्रॅव्हलेटर्स दिलेले आहेत. अलीकडच्या काळात आपण पाहतो की काही एअरपोर्टवर एक एक किलोमीटर लोकांना पायी चालावं लागतं, पण इथे मात्र याचं प्लॅनिंग करताना ट्रॅव्हलेटर्स दिले असल्यामुळे लोकांना अतिशय सुविधा होणार आहे. त्यामुळे मला असं वाटतं की देशातलं सगळ्यात आधुनिक अशा प्रकारचं एअरपोर्ट या ठिकाणी होत आहे. आता तुमचा पुढचा प्रश्न असेल की पूर्ण कधी होणार आहे. आज आम्ही टार्गेट यांना दिलेलं आहे, कारण आम्हाला प्राईम मिनिस्टर साहेबांची वेळ घ्यायची आहे. त्यामुळे आम्ही तीस सप्टेंबरचं टार्गेट हे आज थोडं ॲम्बिशियस आहे, पण हे आम्ही आता या ठिकाणी अडाणी कंपनीचे जे सगळे लोक आहेत आणि आपल्या न्यू मुंबई एअरपोर्ट अथॉरिटीचे जे लोक आहेत आणि आमचे सिडकोचे लोक, अशा तिघांनाही सांगितलेलं आहे. आता तेरा चौदा हजार कामगार या ठिकाणी काम करतायत रोज, त्याची संख्या वाटली तर दीडपट दुप्पट करा, पण तीस सप्टेंबर पर्यंत, कारण आपल्याला कल्पना आहे की आता बाकी तर सगळे लायसन्स झाले आहेत, पण कमर्शियल ऑपरेशन करता सगळं काम पूर्ण करून काही लायसन्सेस लागतात, त्याचं सायमल्टेनियसली काम सुरू करायला आपण सांगितलेलं आहे, जेणेकरून तीस सप्टेंबर किंवा त्याच्या आसपास प्रधानमंत्री महोदय ज्यावेळेस वेळ देतील त्यावेळी आपल्याला याचं उद्घाटन करता आलं पाहिजे आणि या ठिकाणी लोकांना कमर्शियल ऑपरेशन देखील करता आलं पाहिजे. अशा प्रकारचा प्रयत्न हा आपण निश्चितपणे करतो आहोत. आज मैं सबसे पहले देश
कालचा दिवस आपल्या महाराष्ट्रासाठी आणि तमाम शिवभक्तांसाठी, मराठी माणसासाठी गौरवशाली आणि अभिमानाचा होता. त्या बाबतीत देखील मुख्यमंत्री महोदयांनी डिटेल सगळं सांगितलंय. खरं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे आशीर्वाद, त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवूनच आपलं सरकार राज्यकारभार करत आहे. आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांचं देखील केंद्र सरकार विकास से विरासत आणि अशा प्रकारची भावना ठेवून काम करत असताना युनेस्कोच्या यादीमध्ये बारा आपले छत्रपती शिवाजी महाराजांचे किल्ले जे आहेत, जागतिक वारसा यादीमध्ये त्याची नोंद झाली, हे आपल्यासाठी फार मोठी अचीवमेंट आहे आणि महाराष्ट्रासाठी गौरव आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास साता समुद्रापलीकडे पोचला आपण म्हणतो आणि तो खऱ्या अर्थाने काल युनेस्कोच्या यादीमध्ये आल्यानंतर खऱ्या अर्थाने त्याच्यावर शिक्कामोर्तब झालं. आणि म्हणून मी देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी, युने युनेस्कोचे सर्व लोक, त्याचबरोबर मुख्यमंत्री महोदय, आपण त्यावेळेस देखील केंद्राकडे पाठपुरावा केला. सुरुवात आपण केल्यानंतर मोदी साहेबांनी देखील त्यामध्ये इनिशिएटिव्ह घेऊन आपल्याला यामध्ये यश मिळालं. त्यावेळचे आपले मंत्री सुधीर मुनगंटीवार आणि आता आशिष शेलार, सांस्कृतिक विभागाचे खारगे, या सगळ्यांनीच एकत्रित कलेक्टिव्ह एफर्ट्स घेऊन मोठ्या प्रमाणावर प्रयत्न झाल्यानंतर या ठिकाणी कालचा जो दिवस आहे हा अतिशय आपल्या सगळ्यांसाठी आनंद आणि महत्त्वाचा आहे. गौरवशाली इतिहास जो छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे तो जगभराला कळेल. जगभरातले लोक शिवप्रेमी गडकोट किल्ल्यांचं जसं आम्ही संवर्धन आणि जतन करतोय ती देखील सरकारने भूमिका घेतली आहे आणि जगातले लोक आता हे किल्ले पाहायला येतील. खऱ्या अर्थाने पर्यटन हा भाग आहेच, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचं जे काही शूरता आहे, त्यांचं जे काही विजन आहे, कसे किल्ले बांधले त्यांनी, कुठे कुठे, म्हणजे त्या म्हणजे कोणी विचारच करू शकत नाही. त्यावेळचं आर्किटेक्चर, इंजिनिअरिंग सगळं जे काही विजन ठेवून त्यांनी हे किल्ले उभे केले याचं दर्शन जगभरातल्या लोकांना होईल आणि त्यामुळे महाराष्ट्राची मान गर्वाने उंचावली जाईल. आणि त्यासाठी मी सगळ्यांना शुभेच्छा देतो, सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि तमाम शिवप्रेमी शिवभक्तांना विनंती देखील करतो, हे जतन संवर्धन सरकार करतच आहे. आता आपलं जागतिक वारसा यादीत तर आलेच किल्ले, पण याचं पावित्र्य मांगल्य जपण्याचं काम देखील शिवभक्तांनी केलं पाहिजे असं आवाहन मी या ठिकाणी करतो. आणि नवी मुंबई आंतरराष्ट्रीय जे आपलं विमानतळ आहे या विमानतळाबाबतीत देखील मुख्यमंत्री महोदयांनी सविस्तर सांगितलं. खरं म्हणजे हे देशातलं सगळ्यात मोठं विमानतळ होत आहे, याचा आपल्याला सगळ्यांनाच फायदा होणार आहे. <clears throat> मगाशी मला कोणी सांगितलं की जे लंडनमधलं हिथ्रो एअरपोर्ट आहे याच्याशी कम्पेअर करणारा हे एअरपोर्ट होणार आहे आणि जवळपास मुंबईच्या दुप्पट कॅपॅसिटी नऊ कोटी प्रवासी या ठिकाणी प्रवास करतील आणि सगळ्यात मोठं ग्रीन ग्रीनफील्ड एअरपोर्ट या ठिकाणी होतं आहे. मला वाटतं यामध्ये दोन धावपट्ट्या स्वतंत्रपणे या ठिकाणी या विमानतळामध्ये आहेत आणि हे पहिलं मल्टीमॉडल एअरपोर्ट आहे. जसं मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की वॉटर कनेक्टिव्हिटी बरोबर rail connectivity, airport कने मेट्रो कनेक्टिव्हिटी <clears throat> या सगळ्याच कनेक्टिव्हिटी या ठिकाणी या एअरपोर्टशी निगडीत असतील आणि मुंबई एअरपोर्टवरचा जो काही लोड आहे तो कमी होईल आणि या मुंबई एम एम आरमधल्या प्रवाशांना फार मोठा दिलासा मिळेल. त्याचबरोबर मुंबई आणि आपलं हे नवी मुंबई एअरपोर्ट देखील आपण मेट्रोने जोडतोय, कनेक्ट करतोय, त्यामुळे तोही फायदा.
एक महत्वाकांक्षी.
घेतला तर त्याला विरोध हा असतोच. आज बघा, आपण जेव्हा नवी मुंबई एअरपोर्टचं काम हाती घेतलं त्यावेळेस इथल्या गावांचा विरोध होता, पण आपण त्यांच्याशी चर्चा केली, त्यांचं योग्य पुनर्वसन केलं. आता मला आज आमचे आमदार महेश बालदी सांगून राहिले की त्यावेळी त्या चार गावांनी टोकाचा विरोध केला होता म्हणून आपण त्यांना वळख वगळलं होतं. आता ते चार गावं असं म्हणतात की आम्हालाही घ्या, आणि त्यांना घेतलं तर आपली तिसरी धावपट्टी देखील या ठिकाणी होऊ शकते. त्यामुळे आजच आम्ही सांगितलेलं आहे की निश्चितपणे ते चार गावं घेऊ. त्यामुळे लोकांच्या मनात विश्वास व्यक्त करावा लागतो. समृद्धीच्या वेळी देखील असंच झालं, परंतु ज्या गावामध्ये उद्धव ठाकरेजींनी सभा घेतली, जिथे पवार साहेबांनी सभा घेतली, ते गावाच्या गावं त्या ठिकाणी एका दिवशी, म्हणजे शिंदे साहेब स्वतः गेले होते, एका दिवशी त्या गावाच्या गावाने पूर्ण कन्सेंटने आपल्याला जमिनी दिल्या. आता शक्तीपीठमध्ये देखील कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सर्वाधिक विरोध आहे असं सांगण्यात आलं. मध्यंतरीच्या काळात मी गेलो होतो तर अनेक शेतकरी मला भेटले की आम्ही जमीन द्यायला तयार आहोत. काल आपले नीती आयोगाचे जे उपाध्यक्ष आहेत राजेश क्षीरसागर यांनी साठ गावातले प्रमुख सगळे लोक हे मुंबईला बोलवले होते. त्यांच्यासमोर प्रेझेंटेशन झालं आणि प्रेझेंटेशन नंतर त्या प्रेझेंटेशननी हँडओव्हर केलं. त्यामुळे मला असं वाटतं की चर्चा आणि विश्वास या दोन गोष्टी महत्वाच्या आहेत.
तर वाशी येथील एपीएमसी बाजारपेठ.
मात्र आपल्याला आता <clears throat> नवीन जो काही कायदा आलेला आहे याप्रमाणे आपल्याला इंटरनॅशनल बाजारपेठ तयार करता येते, नॅशनल बाजारपेठ आपल्याला तयार करता येते. त्या दृष्टीनं आज आपल्याला या नवीन कायद्याप्रमाणे जर बाजारपेठ तयार करायची असेल तर ती इथे करता येईल का की आपल्याला दुसरीकडे करावी लागेल, अशी पडताळणी चाललेली आहे. त्यामुळे कुठलाही निर्णय शेवटी जर आपण शेतकरी आणि व्यापारी आणि काम करणारे माथाडी या तिघांना विश्वासात घेतलं नाही तर काहीच होऊ शकत नाही. त्यामुळे जो काही निर्णय होईल या संदर्भात तो या तिघांच्या हिताचा निर्णय आम्ही करू. हे जे काही एअरपोर्ट आहे किंवा मुंबई आणि एम एम आर रिजनमधले जे प्रकल्प आहेत हे सगळे महायुती सरकारच्या काळातलेच आहेत. मध्यंतरी अडीच वर्ष फक्त या सगळ्या प्रकल्पांचा वेग कमी झाला होता. पुन्हा शिंदे साहेबांच्या नेतृत्वात आमचं सरकार आलं, आम्ही पुन्हा वेग घेतला आणि आता ते सगळे आम्ही कंप्लीट करतो आहोत. त्यामुळे मला या गोष्टीचा आनंद आहे. मला सगळ्यात आनंद या गोष्टीचा आहे की प्रधानमंत्री महोदयांनी याचं भूमिपूजन केलं आणि प्रधानमंत्री महोदयच याचं उद्घाटन करतील, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
सर, याआधी याआधी सर मुख्यमंत्री साहब, इसके नामकरण को लेकर क्या कहेंगे?
सर सर बारा बारा किल्ले बारा किल्ले आपले युनेस्कोच्या बारा किल्ले युनेस्कोच्या यादीत आलेले आहेत. त्यासोबत अशी माहिती मिळते की राज्याने.